नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं Seven Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. charmakar समाजातील वधूवरांसाठी एक सुवर्ण संधी चालून आली आहे, कारण त्यांच्यासाठी एक शंभर टक्के विनामूल्य वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा वधूवर मेळावा कोणी आयोजित केला आहे, कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, येताना काय घेऊन यायचं आहे, ह्याचे ठिकाण काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूयाच्या विषयाकडे. शंभर टक्के विनामूल्य charmakar वधूवर परिचय मेळावा. charmakar विकास संघ उल्हासनगर ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून charmakar समाजातील लोकांच्या उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी काम करत आहे आणि ह्याच संस्थेने हा वधूवर मेळावा आयोजित केला आहे. हा मेळावा आहे येत्या रविवारी म्हणजेच सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. सुट्टीचा दिवस आहे आणि म्हणूनच माझी सर्व वधूवरांना विनंती आहे की तुम्ही आवर्जून या वधूवर मेळाव्याला हजेरी नोंदवा. मला कंटाळा आलाय, मित्रांबरोबर फिरायला जायचंय अशी कारणं काढू नका. बऱ्याच वधूवर मेळाव्यांमध्ये असं होतं की वधूवर उपस्थितच नसतात आणि त्यांचे पालक ह्या वधूवर मेळाव्याला अटेंड करतात, पण असं करू नका. संस्थेने तुमच्यासाठी हा वधूवर मेळावा आयोजित केला आहे, म्हणून वेळात वेळ काढा आणि या वधूवर मेळाव्याला हजेरी नोंदवा. हा वधूवर मेळावा सुरू होणार आहे सकाळी दहा वाजता. दहाला जरी सुरू होणार असला तरी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही दहाच्या अलीकडे म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं अलीकडे पोहोचा, ह्यामुळे तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. सकाळी दहा वाजता नाव नोंदणी सुरू होणार आहे, म्हणून येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि एक I D proof घेऊन यायला विसरू नका. लक्षात ठेवा की तुमचा फोटो हा लेटेस्ट असावा, असाही असावा की जो कलर आहे आणि तुमच्या पर्सनॅलिटीचा त्यात पूर्णपणे क्लिअर अंदाज येत आहे. तुमचा बायोडेटा स्पष्ट आहे ना हेही चेक करा. काही वेळेस असं होतं की तुम्ही जो वधूवर मेळाव्यात बायोडेटा सबमिट करता तो बायोडेटा ओरिजिनल नसून ओरिजिनल बायोडेटाच्या फोटोकॉपीच्या फोटोकॉपीच्या फोटोकॉपीज असतात. यामुळे काय होतं की तुमचं जे बायोडेटामधलं टेक्स्ट आहे ते स्पष्टपणे आयोजकांना दिसत नाही आणि मग तुमची माहिती, तुमचा इन्कम असेल, तुमचं शिक्षण असेल, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असेल, तो बघणाऱ्याला क्लिअर कळतच नाही. charmakar समाजातील प्रथम वधू वर, विधवा, विधूर, घटस्फोटित, दिव्यांग अशा सगळ्यांसाठीच हा वधूवर मेळावा खुला आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि म्हणून मी तुम्हाला एक असं सजेस्ट करेन की येताना तुम्ही एक पाण्याची बाटली जरूर कॅरी करा, ज्यामुळे प्रवासात तुम्हाला उन्हाचा त्रास होणार नाही आणि जेव्हा कधी तुम्हाला तहान लागेल तुम्ही पाणी पिऊन तुमची तहान भागवू शकता. या मेळाव्यात वधूवरांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी स्नेहभोजनाची सोय ही केलेली आहे.
तर मित्रांनो, या सुवर्ण संधीचा जरूर लाभ घ्या. या मेळाव्याचे आयोजक आहेत श्री विलास भाऊलाल भोळे, श्री किशोर काकडे, श्रीमती स्मिताताई चिमणकर, श्री हेमदास सोनबरसे, श्री प्रकाश चिमणकर, श्री ज्ञानेश्वर सावकारे, श्री भिकण जाधव, श्री रोहिदास पगारे, श्री पंकज डोईफोडे, सौ उषाताई परमेश्वर, श्री सुनील गवळी. आणि तसेच उद्घाटक खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, लोकसभा खासदार कल्याण. सत्कार मूर्ती माननीय संजयजी सावकारे, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संदीप दादा गंधाट, चेअरमन, अभ्युदय कोऑपरेटिव्ह बँक. आता तुम्हाला आपल्या स्क्रीनवर संजय खामकर साहेबांचा फोटो दिसत आहे. खामकर साहेब हे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते संपूर्ण महाराष्ट्रातील charmakar बांधवांच्या न्याय हक्क व विकासासाठी रात्रंदिवस प्रयत्नशील असतात. आता तुम्हाला रामदास सोनावणे सरांचा फोटो दिसत आहे. सोनावणे सर हे महाराष्ट्र राज्याचे वधूवर समितीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते संपूर्ण महाराष्ट्रातील charmakar बांधवांच्या मुला मुलींची लग्न निशुल्क जमण्यासाठी व त्यांच्या सुखी संसारासाठी प्रयत्नशील असतात. अशा दिग्गजांचं मार्गदर्शन ह्या मेळाव्याला लाभलेलं आहे. चला तर मग, तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आजच हा वधूवर मेळावा अटेंड करण्यासाठी प्लॅन करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपण सगळेच मिळून charmakar समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.